लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक अपडेट तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे बघा, बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही असं बघितलं असेल की नऊ लाख अर्ज रद्द होणार आहेत का वगैरे वगैरे अशा प्रकारच्या अपडेट्स तुम्ही पाहिले असतील. यामध्ये किती तथ्य आहे, काय होऊ शकतं वगैरे वगैरे संपूर्ण तुमच्या मनामधल्या ज्या काही शंका आहेत त्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जे आहे शेवटपर्यंत पाहायचा आहे. नऊ लाख अर्ज रद्द होणार आहेत का याबद्दल जे आहे असे खरंच होऊ शकते का याबद्दल पण मी बोलणार आहे. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आठव्या हप्त्याचं वितरण जे आहे अजूनही सुरू झालेलं नाही. आठव्या हप्त्याचं वितरण हे पुढील एक दोन दिवसामध्ये नक्की होईल. उद्या पण होऊ शकतं किंवा चोवीस तारखेला, म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये नक्की वितरण होईल. त्यामुळे कोणीही काही काळजी करायची गरज नाही, परंतु चोवीस तारखेपर्यंत वितरण होण्याची दाट शक्यता आहे, हेही लक्षात ठेवा. पुढे जाऊयात आपण. खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे बघा, तुम्हाला माहिती आहे यापूर्वीचे जे आहे चार चाकी ट्रॅक्टर वगळून अशा बऱ्याचशा ज्या काही लाडक्या बहिणी आहेत यांचा ज्यावेळेस सर्वे होऊ लागला त्यावेळेस त्या सर्वेला विरोध झाला होता मोठ्या प्रमाणामध्ये, परंतु तो सर्वे शेवटी जे आहे पूर्णत्वाकडे जात आहे हे आपण पण पाहत आहोत. पण एक महत्त्वाचा मुद्दा आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, नऊ लाख अर्ज जे आहे रद्द झाल्याची जी अपडेट आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणी जे आहे पाहून त्यांच्या मनामध्ये चिंता पण वाढली असेल की मग याच्यामध्ये माझा पण नंबर लागेल का. पहिला तर तुमच्या मनामधला अर्धा ताण एका एकाच वाक्याने कमी करतो, ते म्हणजे या नऊ लाख अर्जामध्ये पाच लाख अर्ज पहिलेच आहेत जे की ऑलरेडी रद्द झालेले आहेत. म्हणजे मागच्या नाही का काही दिवसापूर्वी तुम्हाला माहीत असेल बघा, पाच लाख अर्ज रद्द झाल्याची जी आहे आदितीताई तटकरे यांनी पण माहिती दिली होती मागच्या जानेवारीच्या महिन्यामध्ये. एक लाख दोन कोटी छेचाळीसच्या ऐवजी दोन कोटी एक्केचाळीसच जे हे झालं होतं, म्हणजे एक त्याला आपण म्हणूयात वितरण, वितरणाचा नंबर, पण त्याच्यामधलं जे पाच लाख लाभार्थी ऑलरेडी कटलेले होते. मग आता आकडा किती होतोय पुढे नऊ लाख, म्हणजे आणखी चार लाख. म्हणजे आता एवढं तर क्लिअर करणार तुम्हाला की नऊ लाख नवे नाहीत, पहिले पाच लाख पहिले पाच लाख रद्द झालेले प्लस चार लाख म्हणजे एकूण किती पाहिजेत नऊ लाख असे अर्ज सांगित आहे. परंतु या चार लाख अर्जाची पुष्टी कोणीही केलेली नाही, पाच लाख अर्जाची पुष्टी केलेली आहे. म्हणजे चार लाख खरंच अर्ज रद्द होऊ शकतात का येणाऱ्या टायमामध्ये, हे पाहणं आपल्याला विशेष ठरणार आहे. परंतु एक लक्षात ठेवा, याच्यामध्ये तुम्ही कोणीही काही काळजी करायची गरज नाही की तुम्हाला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये माझं नाव जाईल का, माझा हप्ता कट होईल का वगैरे वगैरे अशा प्रकारच्या तुमच्या मनामध्ये जर शंका कुशंका येत असतील तर त्या अजिबात काही तुमच्या मनामध्ये येऊ द्यायची काहीही गरज नाही. त्याचं साधं सिंपल कारण सांगतोय मी तुम्हाला की पहिला मुद्दा म्हणजे बघा की आता सध्या आयकर विभागाकडे जी आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात उत्पन्नाच्या स्रोताबाबतीत जी माहिती मागितलेली आहे तर ती माहितीचं जे पत्र आहे तर ते मागच्या दोन महिन्यापासून मागितलेले आहे. पण आणखी पण आयकर विभाग जे आहे तर त्याकडनं तो पॅन कार्डवर जे काही असेल डेटा तर तो देण्यामध्ये आणखी विलंब होत आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा आणखी डेटा सरकारापर्यंत तो आलेला नाही, नाही असं तरी सध्याचे जे काही अपडेट्स येत आहेत त्यानुसार ते कळत आहे वर्तमानपत्रामध्ये वगैरे वगैरे. परंतु ही कोणी अपडेट खरं तर तुम्हाला देणार नाही, परंतु तरी सांगतोय की दोन महिने झाले तर तो उत्पन्नाचा जो काही हे आहे, जे उत्पन्नाचा जो डेटा आहे तर तो आणखी आयकर विभागाकडनं लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मिळालेला नाही. ज्यावेळेस आता दोन महिने झालेत, आता पुढे पण त्याच्यामध्ये एक दीड दोन महिने जाऊ शकतात, त्यामुळे तुर्तास तरी हा जो चार लाखाचा आकडा आहे तर तो फेब्रुवारीमध्येच येईल यावर शक्यता खूप कमी आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आणि पहिला मुद्दा तर मी तुम्हाला क्लिअरच केलेला आहे की जे नऊ लाख अर्ज जे आहे नव्याने रद्द नाहीत होणार, या नऊ लाखाला थोडं बढून चढून सांगितलं जात आहे. याच्यामध्ये पाच लाख अर्ज ऑलरेडीच रद्द झालेले होते, म्हणजे चार लाख अर्जांचाच मुद्दा आहे. आणि तो पण जे आहे आणखी त्याची माहिती येणं म्हणजे उत्पन्नाच्या स्रोतावर खास करून हा आकडा जे आहे गहाळ म्हणजे रद्द होण्याची शक्यता आहे ते अर्ज, परंतु उत्पन्नाची जी माहिती आहे ती पॅन कार्डचे जे आहेत ज्या लाडक्या बहिणीच्या संदर्भात वगैरे, तर त्याच्या आधारावर जे आहे आयकर विभागाकडून आणखी आलीच नाही माहिती. दोन महिन्यापासून फक्त त्यांना लेटर दिलेलं आहे, पण आणखी त्यांनी माहिती दिलेली नाही अशी आतापर्यंत माहिती पुढे येते. त्यामुळे ती माहिती यायला वेळ लागेल. तुर्तास तरी या फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही असं तरी तुर्तास आता सध्या स्पष्ट आपल्याला इथे आपण बोलू शकतो. लक्षात ठेवा, आठवा हप्ता जो आहे, आठवा हप्ता, तर या हप्त्याबद्दल जे आहे लक्षात ठेवा, तुम्हाला तेवीस किंवा चोवीस तारीख जी आहे या दोन तारखेपैकी कधीही या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. असं नाही की रविवारी होत नाही वगैरे, सर्व ठिकाणी होत असतं, क्लिअर. परंतु एक लक्षात ठेवा की या योजनेच्या बाबतीत हा जो काही जी काही आपण चोवीस तारीख सांगितली होती ही काही आपण आजकाल नव्हती सांगितली होती, हेही तुम्हाला माहिती आहे. ही तारीख ही या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सांगितली होती, पण याच्या अगोदर याच्या जवळची तारीख नव्हती सांगितली मी कुठली तरी, म्हणजे पंधरा, सोळा, सतरा, अठरा अशी नाही, तुम्हाला एकच तारीख सांगितली होती, ती म्हणजे किती, चोवीस. तर लक्षात ठेवा, या बी तारखा ज्या बी काय असतात, कोणीही सांगू तारखा, तारखा ह्या अंदाजे जे आहे मांडलेले असतात, ज्याचे त्याचे तर्कवितर्क असतात, परंतु कुणाचे तर्कवितर्क बरोबर पद्धतीने येतात, कुणाचे येत नाहीत, तो तो भाग वेगळा. परंतु असो, लक्षात ठेवा, या पुढील दोन दिवसामध्ये जे आहे तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे आठवा हप्ता हा मिळायला सुरुवात होईल. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत, अजून पण अजूनही आलेले नाहीत त्यांना. खरं खरं तर बघा की जानेवारी आणि डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे, पण काहींना आलेलं नाही, तर त्यांना ही शक्यता आहे. पी एम किसानच्या लाभार्थ्यांना जे आहे पाचशे पाचशे रुपये जे आहेत प्रति महिना भेटण्याची शक्यता दाट आहे, त्यांना रद्द केले जाणार नाही हेही सांगतो तुम्हाला मी. लक्षात ठेवा, पाचशे पाचशे रुपये म्हणजे डिसेंबरचे पाचशे आणि जानेवारीचे पाचशे आणि फेब्रुवारीचे पाचशे असे एकूण मिळून माझ्या मते एक दीड हजार रुपये पी एम किसानच्या लाभार्थ्यांना मिळण्याची शक्यता दाट आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काहीही अडचण असेल व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे विचारा. तुर्तास लक्षात ठेवा, आपल्याला कुठल्याही प्रकारची जी काही अपडेट ज्यावेळेस प्राप्त होईल आठव्या हप्त्याबद्दल, तर आप आठव्या हप्त्याबद्दल तुम्हाला लगेचच इमिडिएटली या चॅनलवर देण्यात येईल. काहीही काळजी करायची गरज नाही. मागच्या एक दोन दिवसामध्ये आपण या चॅनलवर व्हिडिओ टाकले नाही, मात्र इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. धन्यवाद.